त्याच्यामुळे एक गुन्हेगार मोकाट असा फिरतोय हे धक्कादायक आहे. त्याला अटक झाली, हे काही एवढ्या त्यांनी संपत नाही विषय. अशा लोकांवर स्ट्रॉंग ऍक्शन घेतली पाहिजे. आणि असे जे लोक आज सत्ता असं त्यांना वाटतं की सत्ता आमच्या मागे आहे म्हणून ते काही करू शकतात, वेटरला मार, शिवीगाळ कर, हे जे नवीन महाराष्ट्राचं संस्कृती सत्तेतल्या लोकांची दिसते ना, ती महाराष्ट्राला न शोभणारी आहे. मी त्याचा जाहीर निषेध करते. दर आठवड्याला आम्ही हिंजवडीपासून कात्रज चौक याचा दर आठवड्याला आम्ही एक आढावा घेतो. झालेली कामं किंवा उशिरा किंवा प्रलंबित झालेली कामं, त्याच्यानंतर ज्या पद्धतीने अनेक ठिकाणी नियोजन नसताना खोदलेले रस्ते, त्याच्यानंतर काही कामात उशिरा झालेलं काम, सर्व्हिस रोड झालेले नाहीत, याचा दर आठवड्याला आम्ही आढावा घेतो. त्याचाच त्या प्रक्रियेमध्ये मागच्या आठवड्यात हिंजवडी म्हणजे शिवाजी चौक तो भाग पासून चांदणी चौकापर्यंत काही भाग होते तिथे प्रॉब्लेम होता. आज सूस रोडला प्रचंड ट्रॅफिक जॅम आहे. जे सूस रोडला हिंजवडीला जाणारा ट्रॅफिक, तिथे असलेल्या शाळांच्या बसेसचा ट्रॅफिक तिथे जॅम झालाय. धायरीला आता जॅम बघताय आणि इथे तुम्ही बघताय. त्याच्यामुळे आणि हे जातं पूर्णपणे कात्रज चौकापर्यंत. कात्रज चौकाचंही काम जरा डिले झालंय. त्यामुळे कॉर्पोरेशनकडे, नॅशनल हायवेकडे दर आठवड्याला आम्ही हिंजवडीचा इंडिपेंडंट प्लस ह्या सगळा रस्ता याचा रेग्युलर फॉलोअप घेतो. त्याचा एक भागच आहे आजचा दौरा. उशिरा का होईना महाराष्ट्र सरकार हिंजवडीमध्ये लक्ष घालतंय याबद्दल मी त्यांचे आभार मानते. गेले वर्षभर असेल, इलेक्शन झाल्या आधीच आम्ही फॉलोअप करत होतो, हेच सरकार होतं. त्याच्यानंतर इलेक्शनमुळे ते म्हणले उशीर झाला, पण त्याच्यानंतरही सातत्याने हिंजवडी हे राजीव गांधी इन्फोटेक पार्क हे भारतातलं सगळ्यात मोठं इन्फोटेक पार्क आहे. तिथे लाखो लोक काम करतात आणि करोडो रुपयांचा तिथे व्यवसाय होतो. पण इन्फ्रास्ट्रक्चर सरकारच्या नाकर्तेपणामुळे हे तुम्ही बघताय की तिथे आम्ही सातत्याने मागणी करतोय की तिथले इलिगल जे लोक ट्रॅफिक करतात, ब्लॉक होतो ज्यांच्यामुळे, ते मोकळं करा, मोकळं करा. आम्ही सातत्याने कंप्लेंट करत आलोय. आता काल तुमच्या चॅनलवर आम्ही पाहिलं की उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री त्यांनी त्याचा रिव्ह्यू घेतलाय. आता बघूया, 15 दिवसाचा कालावधी देऊया त्यांना. आमची अपेक्षा आहे की काहीतरी त्याच्यातून निघेल, उशिरा का होईना, पण हिंजवडी आणि राजीव गांधी इन्फोटेक पार्क, सूस भाग असेल किंवा पुणेकरांना थोडासा का होईना दिलासा मिळेल अशी अपेक्षा ठेवूया.
आदरणीय पवारसाहेब आणि मी, आम्ही दोघंही स्वतः काल प्रवीण दादांशी बोललो. ही घटना आम्ही टीव्हीवरच पाहिली, धक्कादायक आणि महाराष्ट्राला लाजवणारी. कुठल्याही पक्षाने ती केली असेल तरी असं कुठल्याही कृती ही चुकीचीच आहे, त्याचा मी जाहीर निषेध करते. मी सातत्याने त्यांच्याशी बोलते आहे, कालही बोलले. तिथले SP जे आहेत कुलकर्णी, त्यांनाही काल संध्याकाळी ही बातमी आल्यानंतर फोन घेऊन केला, त्याच्याकडून माहिती घेतली मी स्वतः. आणि आपण आता अपेक्षा करूया की त्यांना न्याय मिळेल. अशा कुठल्याही कृतीचा मी जाहीर निषेध करते आणि असं करून ज्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे ह्याच्यावर अजूनही ऍक्शन होत नाही, हे धक्कादायक आहे आणि सुसंस्कृत महाराष्ट्राला लाजवणार नाही.
ताई बावन
मला असं वाटतं रोहितचा कालपासून फॉलोअप चाललाच आहे, पण त्याबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट की रोहित आणि माझ्यावर विश्वास ठेवू नका, पोलीसवर ठेवा. तिथला पोलीस यंत्रणाच कबूल करते की बंदूक होती का तर होती. म्हणजे मी आणि रोहित विरोधक आहोत म्हणून आम्ही कुठलाही आरोप करत नाही, आम्ही वास्तव सांगतोय की त्यांच्याकडे पिस्तूल होती का होती असं पोलीस यंत्रणा म्हणते. मागेही त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, एअरपोर्टला त्यांच्याकडे पिस्तूल का कारतूस सापडली होती असा त्यांचा रेकॉर्ड आहे, असं पोलीस यंत्रणेने आम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे एक गुन्हेगार मोकाट असं फिरतोय हे धक्कादायक आहे. त्याला अटक झाली, हे काय एवढ्या त्यांनी संपत नाही विषय. अशा लोकांवर स्ट्रॉंग ऍक्शन घेतली पाहिजे. आणि असे जे लोक आज सत्ता असं त्यांना वाटतं की सत्ता आमच्या मागे म्हणून ते काही करू शकतात, वेटरला मार, शिवीगाळ कर, हे जे नवीन महाराष्ट्राचं संस्कृती सत्तेतल्या लोकांची दिसते ना, ती महाराष्ट्राला न शोभणारी आहे. मी त्याचा जाहीर निषेध करते. आणि जर महाराष्ट्र सरकारने याच्यावर काही ऍक्शन घेतली नाही तर मी स्वतः पुढच्या आठवड्यात पार्लमेंट सुरू होणार आहे. हे सगळे महाराष्ट्राचे इश्यूज, महाराष्ट्रात न्याय मिळत नाही म्हणून दिल्ली दरबारी मला हे मांडावे लागतील जर महाराष्ट्र सरकारने न्याय दिला नाही तर. अर्थातच दिलं पाहिजे, पण हे दुर्दैव आहे की एखाद्या कार्यकर्त्याला जो शिवप्रेमी आहे त्याला ह्या छत्रपतींच्या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात आज सिक्युरिटीची मागणी करायचा प्रश्न वाटतो. ते महाराष्ट्राच्या सरकार,
गाडीत फिरले बावन.
मला असं वाटतं या प्रश्नाचं उत्तर तुमची जी विधान भवनमध्ये टीम आहे ना, त्यांना आदरणीय माननीय मुख्यमंत्र्यांना विचारायला सांगा, कारण का त्यांच्याकडे होम मिनिस्ट्री आहे, त्यांना रिपोर्ट असेल आणि तो कुठल्या पक्षात आहे. ते भारतीय जनता पक्षाचे 10 कोटी का काहीतरी मेंबर्स आहेत तर त्या डेटाबेसमधून कळेल ते आहेत का नाही आहेत.
काही जयंतनामा दिलेला आहे.
राजीनामा मी तुमच्या चॅनलवर पाहिला, मी बघितलेला नाही, मी ऐकलेला नाही, मी वाचलेला नाही. त्याच्यामुळे तुमच्या चॅनलचा जो सोर्स आहे, सूत्र, त्या सूत्राला पुढच्या वेळेस विचार करून बातमी लावा, कारण का सूत्र काय तुमचं डिपेंडेबल नाही त्याच्यामुळे. आणि तुमच्या क्रेडिबिलिटीचा प्रश्न आहे, कारण मी तरी कुठलाही राजीनामा ऐकला नाही, वाचला नाही, चर्चाही नाही. आणि पक्षाची मीटिंग उद्या आहे, त्याच्यात तुम्हाला कळेलच. पण मी
नाही, याबाबत
जयंत नाही काय?
जयंत पाटलांशी रोज बोलते, पण याबाबत काय बोलणार?
नाही, याबाबत काही चर्चा
जे घटना आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात झाली नाही त्याच्याबद्दल काय बोलणार?
बदलणार आहे का
पण शशिकांत शिंदेने ना
हो, एका राजकीय पक्षा किंवा संघटनेमध्ये जी जबाबदारी पडेल तिथे प्रत्येक कार्यकर्ता काम करायला तयारच असतो. आणि त्यातून आदरणीय जयंत पाटील असतील, जितेंद्र आव्हाड असतील किंवा शशिकांत शिंदेजी असतील, हे सगळे संघर्षवाले पूर्ण ताकदीने किती ही आव्हानं आली ना तर काही लोक असे असतात जे संघर्ष करायला तयार असतात. त्याच्यामुळे त्यांनी संघर्ष कालही केला, आजही करतील आणि उद्याही करतील.
राजीनामे
मी तुम्हाला सांगू, ज्या गोष्टीत वास्तव नाही त्याच्यात कशाला वेळ घालवायचा. आपण प्रवीण दादा आहेत, आपल्याला ट्रॅफिक आहे, एवढे मोठे महागाई, आज सगळे काहीतरी हॉटेलियरचं मला पत्र आलंय, ते काय बंद आहेत का आज?
हा, आज बंद आहे.
त्यांचं काहीतरी नोट झालंय, काहीतरी असं काहीतरी पत्र आलंय, काय काय चाललंय.
राज्यातले 22,000 बार बंद आहेत.
म्हणजे कालचा अनेक अशा बातम्या चालल्या आहेत या सरकारबद्दल. मंत्री मारतायत, शिव्या घालतायत, कुणाच्या घरात पैसे करतायत. मला त्या पैशाची काळजी एवढी आहे की निर्मलाजी आणि माननीय प्रधानमंत्र्यांना खूप वाईट वाटलं असेल. याचं कारण असं की सातत्याने निर्मलाजी आम्हाला सांगतात कॅश पासून दूर राहा, सगळं डिजिटल करा. आणि जी नोटबंदी झाली त्या नोटबंदीचं काय झालं, त्याच्यामुळे मला वाईट एवढ्या गोष्टीचंच वाटतंय की आमच्या निर्मलाताईंनी खूप विश्वासाच्या नात्याने ब्लॅक मनी या देशातून हद्दपार करण्यासाठी नोटबंदी आणली आणि त्या नोटबंदीचं मग पुढे काय झालं याची इन्क्वायरी झाली पाहिजे ना. मी तर जेव्हा जाईन दिल्लीला, मी निर्मलाजींना विचारणार आहे हा प्रश्न की एकीकडे तुम्ही म्हणता की सगळं डिजिटल आलंय, मग या सगळ्या महाराष्ट्राच्या चॅनल्सनी एका मंत्र्यांच्या घरी एक अशी बॅग, कुठे लोकेशन मला कळलं नाही बाई, तुमच्या चॅनलनी सांगितलं नाही, तर तिथे असे कॅश बॅग भरून, आता ती किती रुपयाची नोट होती ह्याचा संबंध नाही, पण नोटबंदी म्हणजे पैशाचा ट्रान्झॅक्शन इन कॅश कमी करण्याचा जिथे प्रक्रिया केंद्र सरकार करतायत तिथे राज्यामध्ये कॅश जर सापडली असेल तर हे देशाच्यासाठी अतिशय चिंताजनक आहे.
ताई,
त्याच्यामुळे हे जे पैसे महाराष्ट्रात सापडतायत कॅश, हा विषय मी केंद्र सरकारमध्ये फायनान्स मिनिस्ट्रीच्या समोर मांडणार
कपडे आहेत असं
ताई, रोहित
आहे.
म्हणतात, कपडे होते असं म्हणतात.
पवार.
नाही, तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं त्याच्यात पैसे होते तुमच्या चॅनल, त्याच्यामुळे तुमच्या चॅनल सगळ्यांचा मी तो व्हिडिओ रेफरन्स घेऊन तो मी निर्मलाजींना दाखवणार.
ताई, सध्या ईडीच्या रडारवरती रोहित,
The political target is obvious. तुम्हाला आठवत जर असेल, काल तुम्ही होता का नाही रोहितच्या प्रेसला मला माहिती नाही, पण पहिली जी लिस्ट आली मला वाटतं 60 का 70 लोकांची, त्याच्यात रोहितचं नाव नव्हतं. आणि त्या 60-70 लोकांची लिस्ट तुम्हाला रोहितने दिलेलीच आहे परवा. ते सगळे आज कुठल्या ना कुठल्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाशी जोडलेले आहेत. म्हणजे जे ओरिजिनल ज्यांच्यावर आरोप झाले ते गायब, आणि ज्यांच्यावर झालाच नाही त्यांना सीबीआय, ईडी का काय कसली नोटीस
पण
काही
आली.
असं का वाटतंय पण?
महिला अत्याचार.
हे त्याच्यामुळे रोहितला ज्या पद्धतीने टार्गेट केलं जात आहे, तो विरोधी पक्षात आहे म्हणून तो टार्गेट. एक तर तुम्ही रोज त्याला चॅनलवर सकाळी दाखवता, तो रोज या सरकारची पोलखोल करत असतो, रोज रोज एक तरी भ्रष्टाचार तो रोज सकाळी 10 वाजता या सरकारचा काढतो. आता तो ऐकत नाही ते असं सरकारला वाटतं, म्हणून ईडीची नोटीस पाठवली असा एक समज समाजात माध्यमातून दबक्या आवाजात माझ्या कानावर येतो. मी तुम्हाला खरं सांगू का, ड्रग्सच्या बाबतीत हे सरकार अजिबात सिरियस नाही, हे सातत्याने आपल्याला दिसतंय. कॅश असेल, ड्रग्ज असेल, भ्रष्टाचार असेल, हे सातत्याने या राज्यात मी स्वतः अनेक वेळा माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे, पत्रही लिहिलेलं आहे की ड्रग्सच्या बाबतीत तुम्ही जर एक स्टँड घेणार असाल तर सगळे आम्ही राजकीय मतभेद टाकून महाराष्ट्र ड्रग मुक्त करण्यासाठी जे काय करायला लागेल आम्ही ताकदीने तुमच्याबरोबर माणुसकीच्या नात्याने उभं राहू. पण तसं होताना दिसत नाही. दुर्दैव आहे की सत्ता आणि जो सत्तेचा गैरवापर, सत्ता ही कशासाठी असते? लोकांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी. पण या एक 6 महिने वर्ष जेव्हापासून हे सरकार आलंय, सातत्याने सरकार हे सर्वसामान्य मायबाप जनतेच्या विरोधात आहे आणि फक्त त्यांच्या काय 100-150 जे लोक निवडून आले फक्त त्यांच्या बाजूनीच निर्णय असतात. तुम्ही कुठलाही निर्णय काढून बघा. तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. माझ्या लोकसभा मतदारसंघात आज भारतीय जनता पक्षात 100% काँग्रेसवाले, जे 100% काँग्रेस ती म्हणजे ती बीजेपी इंटू ब्रॅकेट काँग्रेस आहे. सगळे काँग्रेसमधले जे अनेक वर्ष काँग्रेसमध्ये उत्तम काम केलेली लोक आहेत, संजय जगताप असतील किंवा संग्राम थोपटे असतील, राहुल कुल असतील, प्रवीण असतील, हे सगळे त्यांच्याबरोबर माझे 5 दशकाचे कौटुंबिक संबंध कालही होते, आजही आहेत. त्यांचे सगळ्यांची माझं तर नातं अतिशय प्रेमाचं आहे, कारण का आमचे कौटुंबिक संबंध राहिले. पण हे सगळे कधी ना कधी काँग्रेसमध्ये होते, आज ते सगळे भारतीय जनता पक्षात आहेत. गमतीचा भाग एक आहे की एवढं तुम्ही मानलं पाहिजे, आणि हे भारतीय जनता पक्षाला मी विनम्रपणे म्हणते की टॅलेंट हे काँग्रेसमध्येच आहे, हे भारतीय जनता पक्षाने मान्य केलं पाहिजे, कारण का ते सगळं काँग्रेसमधलं टॅलेंट आज भारतीय जनता पक्षात आहे. मी जे चारी नावं घेतली ती चारी त्यांचे विधानसभेचे कॅन्डिडेट असणार आहेत. बघ, आता नुकसान, मी काय नुकसान आणि हे मी धंदा नाही करत, व्यवसाय नाही करत, मी राजकारण करते, मी एका विचारधारेबरोबर काम करते. प्रत्येकाला एका सशक्त लोकशाहीमध्ये निर्णय घ्यायचा अधिकार आहे. आता काँग्रेसमधलेच लोक घेऊन भारतीय जनता पक्ष आज वाढतीये, त्याच्यामुळे मूळ विचार हा काँग्रेसचाच आहे, तो भारतीय जनता पक्षाचा नाही. आणि दुर्दैव आहे खरं, भारतीय जनता पक्षाकडे खूप टॅलेंट आहे, पण भारतीय जनता पक्ष स्वतःचा टॅलेंट डावलून काँग्रेसचा टॅलेंट, म्हणजे मला आठवतं भारतीय जनता पक्षाचा नारा काय होता, काँग्रेस मुक्त भारत हम करेंगे. पण काँग्रेस मुक्त भारत होतच नाहीये. सगळे काँग्रेसमधले लोक भारतीय जनता पक्षात आज जात आहेत आणि तेच नेतृत्व करतायत. मग होतं तेच बरं होतं ना, ओरिजिनल तरी होतं.
मी तुम्हाला सांगू का, गेले 3 वर्ष शिवसेना आणि मी आम्ही सुप्रीम कोर्टात आठवड्याला 15 दिवसाला जायला आम्हाला सवय झाली आता कोर्ट कचेऱ्या सगळं करायची. त्याच्यामुळे पांडुरंगाची इच्छा असं म्हणायचं आणि पुढे जायचं आहे. त्याच्यावर आम्ही काम करत राहू. लढाई आमची एकीकडे चालू राहील आणि दुसरीकडे आम्ही आमचं काम, जे लोकांची सेवा आहे, ज्याच्यासाठी आम्ही मतं मागितली, ते काम आम्ही सातत्याने करत राहणार आणि अन्यायाच्या विरोधात लढत राहणार. हे सगळे जे ब्रिजेस आहेत ते जर वेळेवर झाले असते, निर्णय वेळेवर झाले असते तर एवढी वाहतूक कोंडी झालीच नसती. आणि ज्या पद्धतीने आता या सगळ्याची पॉप्युलेशन वाढते, म्हणजे ज्या पद्धतीने नवीन बिल्डिंग येत आहेत, जिथे तुम्हाला आठवत असेल त्या काळामध्ये इथे शेती होती, ती शेती गायब झाली आहे, तिथे सगळीकडे बिल्डिंग. जे जे इन्फ्रास्ट्रक्चर 10 लोकांसाठी होतं तिथे आज 100 लोक राहायला आले. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने FSI वाढला त्या पद्धतीने सरकारांनी त्याला सपोर्टिंग इन्फ्रास्ट्रक्चर, मग पाणी असेल, कचरा असेल, रस्ता असेल, सगळेच प्रश्न आहेत ना. हेच तर आम्ही अर्बनायझेशन सातत्याने बोलतोय. आमचा विरोध नाही नवीन घरं करायला, अफोर्डेबल हाऊसिंग झालंच पाहिजे, पण त्याच्याबरोबर अर्बनायझेशनला सपोर्टिव्ह इन्फ्रास्ट्रक्चर त्या त्या कॉर्पोरेशन्सनी केलं पाहिजे. आणि ह्याच्या तर मागण्या आहेत. अर्थातच complete failure of the government, सरकारचं अपयशच आहे. एकीकडे 86,000 कोटी रुपयाचा रस्ता करायचा, फायनान्स विरोध करतोय त्या रस्त्याला तरी द्यायचा नाही. शिक्षकांनी एवढं टोकाचं आंदोलन केल्यावर त्यांना 20% ठोक निधी दिला आणि कुपोषण वाढतंय. सिग्नल्स काय आहेत? सरकार अर्थातच महाराष्ट्र सरकारचं अपयश नाही. एक कुठलंही सरकार, आमचंही असलं तरी, एक मूल कुपोषित असलं, एक शेतकऱ्याची आत्महत्या झाली तरी ते अपयशच आहे. काल तुमच्याच एका चॅनलवर मी बघितलं, लातूरचे एक शेतकरी ओक्साबोक्षी रडत होते, कारण का त्यांना न्यायच मिळत नाही. न सरसकट कर्जमाफी झाली ना हमी भाव मिळतोय. ते एकटे निघाले. काल मी त्यांना कॉन्टॅक्ट केला, लातूरवरनं चालत निघाले. बच्चू भाऊचं वेगळं आंदोलनच चालू आहे, हे पण बघताय. त्यामुळे आज शेतकरी असेल, सर्वसामान्य नागरिक असेल, आज महाराष्ट्रामध्ये मला विचाराल तर महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती या देशातले जे 4-5 राज्य जी अडचणीत असतील त्याच्यात हे दुर्दैवाने जड अंतःकरणाने मी हे म्हणते, पण महाराष्ट्राचा आर्थिक परिस्थिती अतिशय नाजूक आज आहे आणि याच्यात महाराष्ट्र सरकार लक्ष घालत नाहीये. आणि असंच जर परिस्थिती राहिली तर म्हणजे मला अगदी इच्छा नाहीये बोलायची, पण दुर्दैवाने मला हे बोलावं लागतंय की दिवाळखोरी होईल या राज्यात. नाही, नामांकित असू दे किंवा काही असू दे, कुठलाही कॅफे असेल तर त्याचं जे हायजीन आहे, स्वच्छता ही आणि अर्थातच खाण्यामध्ये जी सुरक्षितता घ्यायला पाहिजे ती घ्यायलाच पाहिजे. त्याच्यामुळे धक्कादायक आहे, कारण का गुडलक कॅफे हे महाराष्ट्रात फक्त नाही, बाहेरून पण लोक जेव्हा पुण्याला येतात, राज्याच्या बाहेरून ते सगळे गुडलक कॅफेला जातात. त्यामुळे गुडलक कॅफेमध्ये हे होणं हे धक्कादायक आहे. पण माझा विश्वास आहे की त्याची मॅनेजमेंट जी नोंद घ्यायची आहे ती नक्की नोंद घेऊन त्याच्यात सुधारणा आणेल.